नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचा मराठा समाजानं निषेध केलाय. चव्हाणांच्या ताफ्यासमोर मराठा समाजानं जोरदार घोषणाबाजी केली. ही दृश्य नांदेडमधली आपण बघतोय. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गावात यायला अशोक चव्हाण यांना विरोध केला गेलाय. ठिकठिकाणी अशा पद्धतीनं गावकरी नेत्यांना विरोध करताना दिसत आहेत आणि ही नांदेडमधली दृश्य आपण बघतोय. अशोक चव्हाणांचा ताफा अडवण्याचा आणि घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न झाला. मराठा समाजानं अशोक चव्हाण यांचा हा निषेध केलाय, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. प्रतिनिधी अजिंक्य ओंगडे यांच्याकडून अधिक तपशील घेऊयात. अजिंक्य, काय नेमकं घडलं? अशोक चव्हाण नेमकं कशासाठी आले होते आणि काय नेमकं मराठा बांधवांनी त्या ठिकाणी म्हटलंय?
नक्कीच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा परत एकदा सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध नोंदवला आहे. अशोक चव्हाण हे आपल्या मुखेड तालुक्यातील मतदारसंघात पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी गेले होते. दरम्यान त्यानंतर जवळ असलेल्या उजवी या गावात अशोक चव्हाणांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच दरम्यान सकल मराठा समाजाच्या वतीने चव्हाणांचा निषेध करण्यात आला. दरम्यान कार्यकर्ते व पोलिसात शाब्दिक बाचाबाची देखील झाली. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत गावात येऊ देणार नसल्याचा निर्धार सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला व अशोक चव्हाणांच्या पुढे प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
जी अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.